दरम्यान आताची सर्वात महत्त्वाची बातमी सातारकरांसाठी अगदी आनंदाची बातमी, ती म्हणजे मराठी साहित्य संमेलनाचा मान यावेळी साताऱ्याला आहे का असा सवाल उपस्थित होताना दिसतोय. कारण स्थळ निवड समिती आज साताऱ्याला भेट देणार आहे. रविवारी पुण्यात संमेलन स्थळाची घोषणा होणार असल्याची माहिती समोर येते. मराठी साहित्य संमेलन साताऱ्यात होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण सध्या आपण पाहतोय तशा हालचाली सुरू झालेल्या आहेत. स्थळ निवड समिती आज साताऱ्याला भेट देणार आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे सर. शिंदे सर, साहित्य संमेलनाचा मान यंदा साताऱ्याला आहे का असा सवाल उपस्थित होतोय, कारण सध्या हालचाली तशा दिसतायत. स्थळ निवड समिती आज साताऱ्याला भेट देणार असल्याची माहिती मिळते. या संदर्भातला अधिकचा तपशील.
हो प्रज्ञा, आपण बघितलं तर मुंबई साहित्य परिषदेचा तीन वर्षाचा कार्यकाळ संपला, त्याच्यानंतर ते महामंडळ नुकतंच पुण्याच्या महाराष्ट्र साहित्य परिषदेकडे आलेलं आहे आणि या साहित्य परिषदेच्या ज्या कार्यवाह आहेत सुनीता राजे पवार आणि कोषाध्यक्ष विनोद कुलकर्णी हे मूळचे साताऱ्याचे असल्याने संमेलनासाठी त्यांचा खास आग्रह असल्याचं समजतंय.
जी जी
आणि साहित्य महामंडळाचे अध्यक्ष जे आहेत प्राध्यापक मिलिंद जोशी यांच्या मनातही साताऱ्याबद्दल विशेष स्नेह आहे, तर त्यामुळेच मसापच्या शाहूपुरी शाखेकडून साताऱ्यासाठी निमंत्रण आलंय की तुम्ही नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यात घ्या. याशिवाय मसापची जी इचलकरंजी शाखा जी आहे किंवा बाकीच्या दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा कोल्हापूरचे वगैरे आहे तर तिकडे तिकडूनही समितीला निमंत्रण आलं होतं, त्या ठिकाणी त्यांनी भेटी दिल्या होत्या.
जी
मात्र मसापकडे आल्यानंतर हे पहिले संमेलन साताऱ्यात देण्याचं ठरलं होतं अशी सूत्रांनी माहिती दिली. तर ह्या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर आज निवड समिती साताऱ्याला भेट देणार आहे आणि शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडून समितीच्या सदस्यांचा सत्कार केला जाणार आहे.
जी जी
हा सत्कार झाल्यानंतर रविवारी म्हणजे उद्या साहित्य संमेलन कुठे घ्यायचं याची निवड केली जाणार आहे. पण शंभर टक्के चान्सेस असे आहेत की हे साताऱ्यालाच नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरेल.
जी.